सुस्वागतम. सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते कैलासवासी सहकार महर्षी शंकररावजी नारायणराव मोहिते पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, आई अकलाईच्या कृपाआशीर्वादानं पावन झालेल्या या अकलूजच्या पंचक्रोशीमध्ये ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तमाम अकलूजकरांच्या वतीनं ताईंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी ताईंचं स्वागत करायचं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सबंध माळशिरस तालुका, मान, फलटण, कोरेगाव, सांगोला, माढा, करमाळा, पंढरपूर या तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी विविध क्षेत्रातून ताईंचं या ठिकाणी तमाम अकलूजकरांच्या वतीनं ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजूबाजूला उभे असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. आजूबाजूला उभ्या असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं शिवरत्नावरती आगमन होत आहे. त्या निमित्ताने सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. सन्माननीय संजय बाबा कोकाटे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने बाबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार.
आज आज दादांचा आणि काकूंचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे आणि अकलूजकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी इथे आले आहे.
Hello hello.
दादांनी आशीर्वाद दिला, शिंदे साहेब पण येऊन गेले, शिंदे साहेबांनी पण दादांना आशीर्वाद दिला. ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय मागू शकतो? एवढं सांगू इच्छित आहे की माझं मन भरून आलं. आज सगळ्या वहिनींनी माझा आशीर्वाद के दिला, माझा सत्कार केला, मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं. आपण दाखवून देऊया. ते जुने दिवस ते परत आणण्याची गरज आहे. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूयात आणि <laughs> आपली आपली संस्कृती जपून ठेवूयात. आपण त्या पातळीला जायचं नाहीये. वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आहे आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. उभे असलेल्या किंवा स्टेजच्या आजूबाजूला गर्दी केलेल्या सर्वांना विनंती आहे, जागेवरती आपण खाली बसून घ्यायचं आहे, जागेवरती खाली बसून घ्यायचं आहे. शिस्तीचं पालन करून सर्वांना विनंती आहे, जागेवरती आपण खाली बसून घ्यायचं आहे. समोरच्या बाजूला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण जागेवरती खाली बसून घ्यायचं आहे. समोर उभे असलेल्या स्टेजच्या समोर, प्रामुख्याने स्टेजच्या समोर उभे असलेल्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या बाजूला कुणीही यायचं नाही, स्टेजच्या बाजूला कुणी यायचं नाही किंवा उभा राहायचं नाही. स्टेजच्या जवळ, स्टेजच्या जवळ कुणीही उभा राहायचं नाही. आपण सूचनेचं पालन करायचं आहे अशी आपणास विनंती आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने माळशिरस तालुका, फलटण, माण खटाव, कोरेगाव, सांगोला, करमाळा, माढा, पंढरपूर या तालुक्यातून विविध गावचे सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, नगराध्यक्ष आणि विविध स्तरावरती काम करणारे सर्व मान्यवर, आपणा सर्वांचं या शिवरत्नवरती ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय आणि सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करून बसून घ्यायचं आहे अशी आपणास आम्ही विनंती करतोय. स्टेजच्या बाजूला कोणीही थांबू नये अशी आपणास विनंती आहे.
सन्माननीय दीपकजी वाडदेकर पंढरपूर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय वाडदेकर साहेब आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय संजयजी पाटील घाटणेकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय भारतनाना पाटील माढा आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात, आपला हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय बाळासाहेबजी पाटील आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. तुतारीच्या गगनभेदी किंकाळामध्ये ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने माढा मतदारसंघातून या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सोलापूर जिल्हा परिषद समाज कल्याणचे माजी सभापती सन्माननीय शिवाजीराजे कांबळे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सांगोलहून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय बाबूरावजी गायकवाड साहेब आपण या ठिकाणी उपस्थित होत आहेत. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवरत्नवरती आपले आम्ही हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय बाबूरावजी गायकवाड साहेब आपल्या प्रसंगी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने साहेबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. माढ्याहून सन्माननीय संजय दादा टोणपे, माढ्याहून सन्माननीय संजयजी दादा टोणपे आपल्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने दादांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब गटाचे सन्माननीय उपाध्यक्ष बाळासाहेबजी फलाटे खलाटे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय बाळासाहेबजी खलाटे यांच्या आगमनाप्रित्यर्थ ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं हार्दिक स्वागत करतोय.
खरं तर सोलापूर जिल्ह्याचे भाग्य विधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय विलासरावजी मानेसाहेब आपलं देखील या प्रसंगी आगमन झालेलं आहे. माननीय विलासरावजी मानेसाहेब आपल्या आगमनाप्रित्यर्थ हार्दिक स्वागत करत आहेत.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, पाहिजे नाही, फोर जी पाहिजे नाही.
सन्माननीय औदुंबरजी महाडिक साहेब टेंभुर्णी आपण या प्रसंगी उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. माननीय बाळासाहेबजी राजेमाने यांच्या प्रसंगी आगमन झालेलं आहे, आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. पाठीमागच्या बाजूला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचा, स्थानापन्न व्हायचा. शिस्तीचं पालन करून आपण स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. आपणास नम्र आणि कळकळीची विनंती आहे. सन्माननीय राजाभाऊजी ढवळे, सन्माननीय राजाभाऊजी राजाभाऊजी खटके आणि सन्माननीय दत्तात्रय ढवळे साहेब, तात्यासाहेबजी गोडगे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय राजाभाऊजी निकम साहेब फलटण आपलं या कार्यक्रमाच्या निमित्ताने हार्दिक स्वागत करतोय. माडेहून सन्माननीय पोपट तात्या अनपट आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय.
सन्माननीय औदुंबरजी देशमुख साहेब, माढा तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, त्याचप्रमाणे सन्माननीय दिगंबरराव फाळके साहेब, माढा तालुका युवक अध्यक्ष, आपल्या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने हार्दिक स्वागत करतोय. मीडियाच्या पाठीमागच्या बाजूला उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्याच्या निमित्ताने माळशिरस, फलटण, कोरेगाव, माणखटाव, सांगोला, माढा, करमाळा या तालुक्यातून मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणाऱ्या उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं आणि विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. परितेचे माजी सरपंच पिंटूभैया पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय कृष्णात माळी साहेब पंढरपूर, सन्माननीय भारतजी जाधव साहेब, मारुती जाधव साहेब आपल्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उपस्थित होत असलेले माळशिरस तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि युवा नेतृत्व सन्माननीय अर्जुनसिंह मोहिते पाटील दादांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. समोर बसलेल्यांना विनंती आहे, जरा थोडं थोडं मागे सरून घ्या. ॲडव्होकेट सन्माननीय दीपकजी पवार साहेब पंढरपूर, आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय फलटण शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमिरभाई शेख या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस फलटण तालुका सन्माननीय राजाभाऊजी निकम आपल्या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्या प्रसंगी आपलं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर जिल्हा जिल्हाध्यक्ष सन्माननीय जाकीर हुसेन शेख, आपण ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. माढा तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित सन्माननीय दीपकरावजी डोके साहेब, सन्माननीय सिद्धेश्वरजी ताते साहेब आपल्या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्या प्रसंगी आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सोलंकरवाडी येथून या ठिकाणी उपस्थित माननीय बाळासाहेबजी पांढरे, आपल्या ठिकाणी आगमन झालेलं आहे, हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय दत्तात्रय धायगुडे आपल्या देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय समाधान सलगर पडसाळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय बापूसाहेब सैनिके, सन्माननीय बापूसाहेब तोरसकर ढेकळेवाडी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. पंढरपूरहून या ठिकाणी उपस्थित सन्माननीय अजिनाथजी गायकवाड साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात, हार्दिक स्वागत करतोय. टेंभुर्णीचे माजी सरपंच लोंढे आप्पा आपल्या ठिकाणी आगमन झालेलं आहे, हार्दिक स्वागत करतोय.
सर्वांना नमस्ते. मी त्या तिथं बसलो होतो. लोक या ठिकाणी तिष्ठत बसले आहेत, ओरडतायत, नेत्यांची वाट पाहत आहेत. मला ते जम गप्प बसणं बरं वाटतं नाही. दादांच्या प्रेमापोटी मी इथं आलेलो आहे आणि मी माझं नाव आदिनाथ गाडे सर, पिलीला मी चार वर्ष होतो. दोन शब्द मी तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा राहिलेलो आहे. आ, माफ करा काय चुकलं असेल तर. आज या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची आपल्या सर्वांनी विनंती दिली, त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. फेसाळलेल्या समुद्राच्या लाटेवर स्वार होऊन सागराचा अंत मोजण्याचं सामर्थ्य ज्यांच्या हृदयामध्ये आहे आणि पिसाळलेल्या वाघाच्याही जबड्यात हात घालून त्याचे दात दात मोजण्याची हिंमत ज्याच्या मनगटात आहे, असे आमचे शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राच्या राजकारणातला बाप माणूस. आज या ठिकाणी मला सांगायचं आहे की ज्या काँग्रेस पक्षामध्ये अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, गांधी नेहरूंची काँग्रेस आणि गांधी नेहरूंच्या काँग्रेस नंतर इंदिरा गांधी आणि राजीव गांधीची हत्या झाली. त्या हत्येचे रक्ताचे डाग इतिहासाच्या पानापानावर पडले. त्या पक्षाचं नेतृत्व करणारे सुशील कुमार शिंदे साहेब आणि प्रणितीताई शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातले माझे लाडके दादा उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धवलसिंह मोहिते.
माफ करा, मी धैर्यशील मोहिते पाटील तथा आमचे लाडके भैया, आज आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय विजय दादा यांच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी आलेलो आहे. विजय दादा हे महाराष्ट्राच्या राजकारणाला पडलेले एक सुंदर स्वप्न आहे. विजय दादा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रचंड दबदबा असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून विजय दादांच्या बद्दल बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो की मी भाई गणपतरावजी देशमुख यांचा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर उभा आहे. भाई गणपतरावजी देशमुख यांच्याबद्दल बोलताना मी एवढंच सांगेन की भाई गणपतरावजी देशमुख अशा पद्धतीचा माणूस होता आणि विजयदादा अशा पद्धतीचे माणूस आहेत की त्यांच्या अंगावर कुणी केसा एवढा डाग लावण्याची हिंमत होणार नाही. भाई गणपतरावजी देशमुख मुंबईला आपल्या कार्यकर्त्यासह गेले होते. त्या कार्यकर्त्याबरोबर खोलीमध्ये संध्याकाळच्या वेळेला झोपले. भाई गणपतरावजी देशमुख सकाळी उठले, त्या पीएला घेतलं, त्या कार्यकर्त्याला घेतलं, घरातली सगळी वर्तमानपत्र त्यांनी गोळा केली. ती वर्तमानपत्र चालत चालत जाऊन पुस्तकाच्या स्टॉलवर नेऊन विकत विकली आणि त्या पुस्तकातून आलेले पैसे आमदार फंडामध्ये जमा केले. हा माझा नेता आणि माझा विजयदादा, अशा प्रकारची महाराष्ट्राच्या राजकारणातली ही जोडगोळी. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, विजयदादा सारखा सुसंस्कृत माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुसरा नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आठवण येते यशवंतराव चव्हाणांची. यशवंतराव चव्हाण एकदा पुण्याच्या शनिवारवाड्यावर येणार होते. पुण्याच्या शनिवारवाड्यावर येण्यासाठी सहाची वेळ होती. सहाची बी गाडी गेली, आठाची बी गाडी गेली, नवाची बी गाडी गेली, परंतु यशवंतरावांचा पत्ता नव्हता. एक कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याच्या कानात जाऊन बोलला, अजून कसा आला नाही. एकेरी नावानं उल्लेख केला, यशवंतरावांचा एकेरी नावानं उल्लेख केला. यशवंतराव बारा वाजता आले, यशवंतराव स्टेजवर उभा राहिले आणि यशवंतरावांनी भाषणाला सुरुवात केली आणि सांगितलं की लहानपणी ज्या वेळेला कृष्णेच्या काठावर तुडुंब भरलेल्या कृष्णाच्या काठावर कपडे काढून ठेवल्यानंतर तुडुंब भरलेल्या कृष्णेच्या डोहात उडी टाकत असताना माई जी आई अशाच पद्धतीने ओरडत होती, थांब यशवंता, पाण्यात बुडून मरशील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या कार्यकर्त्यानं मला माझ्या आईची आठवण करून दिली त्या कार्यकर्त्याला मी मनापासून धन्यवाद देतो. ही यशवंतरावांची संस्कृती, ही शरद पवारांची संस्कृती, ही विजयदादाची संस्कृती आणि तीच आमच्या धैर्यशील मोहिते पाटलांची संस्कृती. बरोबर आहे? आज विजयदादा असो किंवा शरदचंद्रजी पवार असो, हे एका विशिष्ट जाती जमातीचं नेतृत्व करणारे नेते नाही. विजयदादांनी नेतृत्व केलं, विजयदादांनी संपूर्ण समाज पाहिला. विजयदादांच्या बुटाच्या आवाजानं त्या मंत्रालयाच्या भिंती थरथरा कापत होता आणि समोर बसलेला आदकरी आदरयुक्त भावनेनं थरथरा कापत होता. ही विजयदादाची पावर होती. विजयदादांच्या बरोबर एक एक मला आठवणीतला किस्सा सांगतो. आमचे सांगोल्याचे आमदार माझ्या विजयदादांनी त्यांच्या मृत्यूच्या वडिलानंतर स्वतःच्या मुलासारखं ज्यांच्यावर प्रेम केलं, ज्यांना राजकारणाचे बाळ करून दिले, ज्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्याची ताकद दिली, ते माननीय दीपक आबा साळुंके पाटील. दीपक आबा साळुंकेच्या मातोश्री मुंबईला आपल्या गणागोता सोय सुनाबाळासह त्या ठिकाणी फिरायला गेल्या होत्या आणि फिरत असताना थोडक्यात थोडक्यात आणि फिरत असताना त्या अधिकाऱ्याने एका आरटीओने शिट्टी वाजवली आणि सांगितलं, थांबा, गाडी बाजूला घ्या. आबांच्या आईने सांगितलं, अरे मी विजयदादाची मावशी आहे. तो अधिकारी चार वेळेला करा करा कमरेत वाकून त्या मावशीची, त्या दीपक आबाच्या आईची माफी मागत होता. याचा अर्थ एवढा आहे की विजयदादाची फार मोठी ताकद या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होती आणि हीच ताकद माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दिसणार आहे आणि त्या ठिकाणी आपला अकलूजकरांच्या अंगावर गुलाल निश्चितपणे उधळणार आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढं सांगेन की भारताच्या उत्तरेला पसरलेला भव्य दिव्य हिमालय आहे, त्या हिमालयाची उंची मोजता आली. भारताच्या दक्षिणेला पसरलेले तीन अथांग महासागर आहे, त्याची खोली मोजता आली. पूर्वेला उगवणारा लालबुंद रविराज आहे, त्या रविराजाचं प्रखर उष्णता मान काढता आलं. पौर्णिमेच्या धवल चांदण्या रात्री चांदण्या रात्रीची पाखरण करणारा चांदोमामा आहे, त्याची शीतलता मोजता आली. परंतु या महाराष्ट्राच्या मातीत माझ्या विजयसिंह मोहिते पाटलाने केलेलं कार्य मात्र कुणालाही मोजता आले नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. म्हणून या ठिकाणी विजयदादा असू द्या किंवा शरदचंद्रजी पवार असू द्या, अठरा पगड जातीचं हे नेतृत्व होतं, फडणवीस सारखं एकाच पक्षाचं नेतृत्व नव्हतं. आणि म्हणून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद या रसूलुल्लाह म्हणून परमेश्वराची सच्चाई सांगणारा माझा मुस्लिम बांधव असो, अगर मोठं मनशात मोठं तानावर ड्रेस ಇರಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರದ್ದು ಕರ್ತೃತ್ವ ಮೇಲೆ ಇರ್ತದೆ म्हणून सांगणारा माझा तेलुगू बांधव असो, अगर रोटी वंदी वाटणारे म्हणून आईला प्रेमानं भाकरी मागणारा माझा कैकाडी बांधव असो, एकड होय्यावरे म्हणून स्वतःच्या भावाला विचारणारा माझा वडारी बांधव असो, अगर हे लोक काय करतायत त्यांचं यांना समजत नाही तो यांना क्षमा कर म्हणून सांगणारा माझा ख्रिश्चन बांधव असो, अगर बुद्धं शरणम गच्छामि धम्मं शरणम गच्छामि संघम शरणम गच्छामि सांगणारा माझा बौद्ध बांधव असो, या अठरा पगड जातीच्या बांधवासाठी माझ्या या नेत्यांनी काम केलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, इंच इंच उंची तुमची मोजण्यास मी निघालो, हिमालयासारखे तुमचे कर्तृत्व पाहून माझा मीच खुदा झालो, माझा मीच खुदा झालो. धन्यवाद.
यानंतरची विनंती मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी वक्त्यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. मोहोळ तालुका काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष.